कौतुकाची बाब जी म्हणजे तुम्ही रेमडेसिवीरचा वापर अद्यापही केलेला नाहीये. लोकांच्या मनात संभ्रम कायम आहे. रेमडेसिवीर अमृत आहे की काय असं त्यांना वाटू लागलेलं आहे. एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते, राज्य सरकारनं गेल्या वर्षी रेमडेसिवीर बॅन केलेला आहे, तरीही डॉक्टरांकडनं रेमडेसिवीरचा पर्याय का दिला जातो?
मी आता गेल्या वर्षीपासून नियर अबाउट हजार पेशंट केले. गेल्या साती वेळेत चारशे पेशंट, आता सहाशे पेशंट. एकदाही मी रेमडेसिवीर वापरलं नाही. आणि रेमडेसिवीरचे जे अमृत आहे ते डॉक्टरच्या मनात बसलेले. आणि रेमडेसिवीर रेमडेसिवीर आणि नंतर मग पब्लिकमध्ये गेले. रेमडेसिवीर हे रँडमाइज ट्रायल मध्ये उपयोगी ठरत नाही. डब्ल्यू एच ने रेमडेसिवीर ब्लॉक केलंय आणि रेमडेसिवीर वापरणं आता रेमडेसिवीरचा काही उपयोग न होता रुग्णांना त्रास होत आहे. त्यामुळे कृपा करून कोणीही रेमडेसिवीर लिहू नये, रेमडेसिवीर वापरू नये. रेमडेसिवीरचा corona रुग्णावर उपयोग होत नाही. आता माझा पॅटर्न मी काय शोध पॅटर्न नाही म्हणजे how I treat the patient. महा कणकण पेशंटला ज्यावेळेस कणकण होते किंवा एकच तास ताप येतो आणि त्याचा जर लिम्फोपिनिया आणि इओसिनोपिनिया असला तर मी त्याची आरटीपीसीआरची किंवा अँटीजनची टेस्टची वाट बघत नाही. या पेशंटला we start with steroids, then we start with ivermectin, then we start with antibiotic doxycycline. आता डॉक्सिसायक्लिन सुद्धा देऊ नका म्हणतात, पण doxycycline, cytokinin anti anti this antagonist. आणि number two, we can give ivermectin. Ivermectin is very very important anti antiviral which kill the virus itself. And very important pattern which we added to this is we ask the patient की तुमचे नातेवाईक किती घरात, तुमचे मोठे नातेवाईक किती, आणि त्या सगळ्या नातेवाईकाला साठी आम्ही त्यांना ivermectin twelve milligram twice a week लिहून देतो, म्हणजे त्यांना प्रिव्हेन्शन करतो. तसेच यांना आयसोलेट
अगदी खरं सर, प्रिव्हेन्शन हे खूप महत्वाचं आहे. आपण पाहतो की अनेकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की साधा ताप आलेला असेल तर तो व्हायरल फीवर असू शकतो, म्हणून ते कोरोनाच्या संकटाकडे किंवा कोरोनाच्या आजाराकडे दुर्लक्ष करतात. मात्र हीच लोक हे सुद्धा विसरलेली आहेत की corona हा सुद्धा एक व्हायरस आहे. जर सुरुवातीच्या काळात कोरोनावरती ट्रीटमेंट केली गेली, त्याचे उपचार घेतले गेले तर पेशंट घरी सुद्धा बरे होऊ शकतात.
Yes hundred percent. आणि महत्वाचं काही दोन गोष्टी याच्यात फार महत्वाचं. एक, कणकण झालं तर कृपा करून स्वतः क्रोसिन घरी घेऊ नका. केमिस्टने कणकण झालेला पेशंटला क्रोसिन किंवा पॅरासिटामॉल द्यायचं नाही. ही कणकण झालेला पेशंट पॅरासिटामॉल बरं होतो, तिसऱ्या चौथ्या दिवशी खोकला लागतो, दम येतो, नंतर ऍडमिट होतात. या अर्ली स्टेजमध्ये prevention is the mother of cure. ह्या पेशंट आयसीयू मध्ये कसा नाही जाणार याचं माझे माझं मी ट्रीटमेंट करायचा ट्राय करतो. No patient should go to the I C U, no patient should require ventilator, no patient should require any ultra modern treatment which is not possible. So early intervention, ज्याप्रमाणे कॉलरामध्ये एक जुलाब झाला तरी cholera, no need to diagnose आणि ट्रीट the cholera, तसं आता ह्या पॅन्डेमिक मध्ये झालं. लो ग्रेड फिवर आणि कणकण So don't don't go stay at home, go to the doctor, go to the government hospital, investigate rapidly, get treated.
Sir, पण हे तुम्ही सांगतायत की तुम्हाला साधा ताप जरी आला तरीही तुम्ही डॉक्टरांकडे जा, सरकारी रुग्णालयात जा आणि उपचार सुरू करा. मात्र सध्या सरकारी रुग्णालयांवरचा भार इतका वाढत चाललाय की एकतर कोविड टेस्ट म्हणजे R T P C R test करायची म्हटली तर लक्षणं दिसल्यापासून टेस्ट करण्यासाठी माणूसच घरी येतो. म्हणजे मी महानगरांमधली गोष्ट करतोय, महाडसारखी जी छोटी शहरं असतील किंवा ग्राम जे भागात असतील, ग्रामीण भागातली जी जनता असेल त्यांना तर R T P C R टेस्टसाठी किती वाट बघावी लागत असेल हा प्रश्नच आहे. स्वॅब घेतल्यानंतर रिपोर्ट यायला पुन्हा चार दिवस लागतात, म्हणजे रुग्णांचे आठ दिवस फुकट जातात. मग आठ दिवस नुसतं हातावरती हात धरून बसण्यापेक्षा जर जीपीनी त्यांना काही औषधं दिली तर ती योग्य पद्धतीची औषधं जर मिळाली तर ते बरे होऊ शकतात, मात्र ती नाही मिळाली तर त्यांचा त्रास वाढू शकतो. कोविडचं इन्फेक्शन दुसऱ्या आठवड्यात जास्त सिरियस होतं का?
नाही, कोविड जे आहे ना, कोविडचं व्हायरस कणकण ज्यावेळेस कणकण सुरू होते त्यावेळेस व्हायरस एंट्री झालेला असतो शरीरामध्ये आणि हा व्हायरस दोन ते सात दिवस पर्यंत प्रोलिफरेट होतो, डुप्ले वाढतो शरीरामध्ये. त्यावेळेस माणसाला फक्त बॉडी एक कणकण, दुसरे काही सिम्पटम नसतात. आणि दुसऱ्या वीक मध्ये त्याला खोकला, दम सर्व सर्व लागतं. नंतर प्रोफाऊंड विकनेस. काही पेशंटला तर आम्हाला वाटलं की नुसतं पेशंट कम विथ हिकअप, आठ दिवस तो डॉक्टरकडे फिरला हो हिकअप करून. आणि ज्यावेळेस आमच्या डॉक्टर आरटीजीएन टेस्ट पॉझिटिव्ह, चेस्टचा सिटी सिटी काढला तर एक्सटेन्सिव्ह लिजन, because हे लिजनच स्टिम्युलेट करतं फ्रेनिक नर्वला आणि पेशंटला हिकअप येतो. चार पेशंट असेल की त्यांना तीन दिवस झाले झोपच लागली आणि झोप न लागल्यामुळे ते माझ्या डॉक्टर साहेब आम्हाला काही होत नाही पण झोप लागत नाही.
बरोबर सर, मी तुम्हाला हा प्रश्न विचारणारच होतो की एकीकडे सरकार म्हणतंय व्हायरसचं म्युटेशन झालेलं आहे, राज्यामध्ये डबल म्युटंटचा व्हायरस आढळून आलेला आहे, काही ठिकाणी चर्चा अशी सुरू झालेली आहे का ट्रिपल म्युटंट सुद्धा आढळून आलेला आहे. यावरती अद्याप कोणीही शिक्कामोर्तब केलेलं नाहीये. मात्र व्हायरसचा पॅटर्न जसा बदलला तसाच त्यांच्या लक्षणांचा सुद्धा पॅटर्न बदलले का, बदललेला आहे का?
येस, लक्षणाचा पाठ म्हणजे नंबर वन, पेशंटला जुलाब होता पहिल्या दिवशी, नंतर त्याला सिव्हिअर हेडेक होते आणि प्रोफाऊंड विकनेस आणि body is severe than the previous previous time, severe body brain broke fever just like dengue fever. Next पेशंटला झोप लागत नाही, पेशंटला डिप्रेशन खूप येतो, भयंकर डिप्रेशन. आणि नंतर पेशंटला हिकअप किंवा व्हेरियस अबनॉर्मल सिम्पटम होतात. पण महत्वाचं तुम्ही म्हटलं की आता किती म्युटेशन होता, till the hundreds of type mutation. I am giving example. Ji paracetamol आपल्या आपल्या भारतात वर्क करते ती सुद्धा इंग्लंडच्या लोकांमध्ये वर्क करते. तो the mutation is different. So this indicate we must treat the patient with our conscious rather than waiting for a different mutation because.
Exactly sir, मला मला मी तुम्हाला फक्त एकच मिनिटामध्ये थांबवतो आहे. एकतर जो मुद्दा आपण मगाशी मांडला की सरकारी रुग्णालयं आता ओव्हरपॅक्ड झालेली आहेत, खासगी रुग्णालयांमध्ये जागा मिळत नाहीये. अनेक जीपी पेशंट असे आहेत की ज्यांनी आपलं एक प्रिस्क्रिप्शन तयार करून ठेवलेलं आहे, म्हणजे एखाद्या